मी MCGM guru आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो, ज्यामध्ये मुंबई महानगरपालिकेतर्फे जे काही कर्मचारी निवडणुकीसाठी आपली नेमणूक झालेली होती, ज्या कर्मचाऱ्यांची BLO आणि ZO, त्यानंतर PRO, FPO, OPO म्हणून नेमणूक झाली होती, त्या कर्मचाऱ्यांसाठी मुंबई महानगरपालिकेचे जे काही आयुक्त आहेत त्यांनी एक सर्क्युलर काढलेलं आहे. त्या संदर्भात हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळेल. बघा, तर आपण जे सर्क्युलर त्याच्याकडे जाऊया आणि त्याच्यात बघूया काय म्हटलेलं आहे. इथे बघू शकता आपण मुंबई महानगरपालिकेचं परिपत्रक, ज्यामध्ये सांगितलेलं बघा, 5 डिसेंबर 2024चं परिपत्रक आहे. विषय विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करिताचे मनुष्यबळ अधिग्रहित करण्याकरिता देण्यात आलेल्या आदेशाबाबत. बघा, ज्यांनी आदेश दिला होता मुंबई महानगरपालिकेचे जे काही आयुक्त आहे त्यांनी आदेश दिला होता काय की जे काही 2024मध्ये जी काही सार्वत्रिक विधानसभा निवडणूक होती त्यासाठी मनुष्यबळ त्यांनी देण्यासाठी एक आदेश काढला होता. तो काय झालेला आहे, आता संपुष्टात आणलेला आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. 20 नोव्हेंबर 2024 रोजी काय झालेलं आहे, निवडणूक झालेली आहे. त्यानंतर त्यांनी आदेश दिलेले आहे की व जो काही जिल्हाधिकारी तथा अतिरिक्त जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी मुंबई शहर जिल्हा व मुंबई उपनगर जिल्हा तसेच संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांना निवडणूक प्रक्रियेकरता ज्या आदेशान्वये मनुष्यबळ अधिग्रहित केले होते अशा सर्व आदेशाचा प्रभाव्य या आदेशाने संपुष्टात येत आहेत. म्हणजे त्यांना जी काही election ला पाठवण्याची ऑर्डर दिली होती ती आजपासून काय झाली, संपुष्टात येत आहे. म्हणजे त्यांना काय करायचं आहे की त्यांच्या कार्यालयात पुन्हा पाठवायचं आहे. सर्व निवडणूक निर्णय अधिकारी यांना या आदेशाचे त्वरित पालन करावे असं त्यांनी सांगितलेले आहे. हे इथे बघू शकता आपण भूषण गगराणी साहेबांची सही आणि ते सध्या महानगरपालिका आयुक्त तथाच त्यांनी जिल्हा निवडणूक अधिकारी व मुंबई शहर जिल्हा व मुंबई उपनगर जिल्हा अशी त्यांच्याकडे पदभार होता. ही प्रत त्यांनी रवाना केलेली. त्यामुळे 5 डिसेंबर रोजी त्यांनी सर्व जे काही निवडणुकीला गेलेले कर्मचारी असणारे BLO, zonal officer यांना ते आता आपल्या मूळ आस्थापना विभागात पाठवायचे असं त्यांनी सर्क्युलरमध्ये सांगितलेलं आहे. आता लवकरच तुम्हाला तुमच्या मूळ डिपार्टमेंटला जायचं आहे. अशा प्रकारची माहिती होती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.